नमस्कार.
नमस्कार.
आता आपण अ, प्रयोगशील बागायतदार अ, सचिन उत्तम डिकरे यांच्या मळ्यामध्ये केळीच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. तर त्यांनी अ, केळी ही अ, लागवड त्यांनी केलेली आहे. खोडवा जात आहे, खोडवा आहे सध्याचा प्लॉट. लागणीपासून त्यांनी Netsurf कंपनी ही भारतातील जैविकमध्ये गेली वीस वर्ष झालं काम करणारी ही अ, जैविकमधली कंपनी आहे. अ, तर त्यांनी हे Netsurf कंपनीच्या औषधांचा वापर आणि कमी प्रमाणात रासायनिक खताचा वापर करून एक उत्तम प्रकारे केळी उत्पादन त्यांनी घेतलेलं आहे. तर त्यांची आपण मुलाखत जाणून घेऊया. तर केळीतला काय त्यांचा अनुभव. डिकरे साहेब, अ, तुम्ही केळीतला काय अनुभव तुमचा?
अं, तसं बघायला गेलं तर आपल्याला अनुभव काही नव्हता यातला.
हां
आपण पहिल्यांदा लावले, अं, तिथून लावल्यापासून रासायनिक पन्नास टक्के औषध वापरलं आणि ती त्याच्यासाठी गोड म्हणून
हां हं. अ, साधा ही लागवड ही आता खोडवा प्लॉट आहे का सुरू आहे?
हे खोडवा आहे आत्ता चालू आहे तो.
खोडवा. क- किती झाडं बुड आहेत हे?
हे साडेआठशे बुड आहेत.
साडेआठशे बुड आहेत आता.
हम्म.
अ, लागणीमध्ये ह्याच्यामध्ये तुम्ही किती अ, उत्पादन घेतलं? म्हणजे लागणीला तुम्ही जे Netsurf कंपनीचं स्टेमरेज, एन पी के हे औषध आहेत हे अ, सुरुवातीपासून वापरले.
हां,
अ, कशा पद्धतीने वापरले?
ह्याचं डोस
हां,
पंधरा दिवसाला पहिल्यांदा सोडला खालून पाण्यातून, आणि वरून एकदा स्प्रे घेतला होता स्टेमरीज बायो पंच्याण्णव शेतचा, आणि एन पी के खालून सोडलं होतं.
खालनं पा पाण्यातनं डोस सोडलं. हां हां शेतचा एन पी खालून सोडलं होतं. मी कंटिन्यू त्या पद्धतीने तुम्ही वापर केला.
हम्म.
नंतर रासायनिक खताचा वापर पण तुम्ही पन्नास टक्के केलेला आहे.
हो, पन्नास टक्के.
बरं, अं, साधारणतः अ, ह्या आठशे पन्नास झाडामध्ये किती टन माल निघाला होता?
सतरा टन माल निघाला.
सतरा टन. रेट काय भेटला तुम्हाला?
सतरा रुपये.
सतरा रुपये. कारण क्वालिटी खूप छान होती. कारण तुम्ही घडावर ते घडाची अ, वजन किती बसलं एका एका घडाचं?
सरासरी पस्तीस किलो.
पस्तीस किलो सरासरी वजन बसलं.
हम्म.
बरं, आता हा खोडवा आहे, खोडव्याचा बुंदा वगैरे दाखवू शकते का मला जरा? हां, काय जाळी असेल बुंदीची आता?
हे सहा फुटाच्या आसपास असेल.
बरं, आणि उंची काय आहे साधारणतः? आता उंची आपण बघतोय ह्याची.
चौदा पंधरा फूट आहे.
हां हां चौदा ते पंधरा फूट आहे.
पंधरा.
आता वेन सुरू झालेली आहे खोडव्याची.
हम्म.
बरं, अं, साधारणतः अं, किती फाणे आहेत?
साधारणतः चौदा ते पंधराच्या आसपास फाणे आहेत.
चौदा ते पंधरा पंधरा फाण्यापर्यंत अं, वेन झाले. आणि आता मागं बघतोच आपण दोन्ही घडातलं अंतर.
हो.
<clears throat> बघ, आता इथं आपण वेन बघतोयच की खोडव्याचं ही वेन आहे. साधारणतः चौदा ते पंधरापर्यंत फाण्या पडलेल्या आहेत. इथं समोर बघतोय आपण. अं, काय वाटतं तुम्हाला ह्या केळीबद्दल? शेतकरी बांधवांनी केळी उत्पादन घेणारे जे शेतकरी आहेत त्यांनी जैविक खताचा वापर केला पाहिजे का?
त्यांनी जैविक खत वापरलंच पाहिजे.
हां,
आपले सेंद्रिय कर्ब आणि पोत सुधारतो जमिनीत.
जमिनीचा पोत सुधारतोय.
हम्म.
म्हणजे औषधं वापरल्यानंतर केळीची वाढ चांगली होते, केळीवरती रोग कुठला येत नाही आणि उत्पादन शेतकऱ्याचं नक्कीच वाढणार आहे.
हो. हो.
म्हणजे हे औषधं वापरल्यामुळे शेतकऱ्याचा अ, खर्च कमी होणार आहे, उत्पादन पन्नास टक्के उत्पादन पंचवीस ते चाळीस टक्के वाढणार आहे आणि रासायनिक खर्च कमी करून जमिनीचा आरोग्य पोत चांगला राहणार आहे.
जमीन चांगली राहते.
बरं, आता खोडव्यात साधारणतः एवढा कोणाचा बुंदा मोठा होत नाही. तुम्ही आता इथं बघतच आहे, तर आपण बघूया की आता सध्या वेन सुरू झालेली आहे खोडव्याची. आपण बघतोय की आता हा घ घड आहे केळीचा. साधारणतः ह्याला फण्या बघा आणि त्याच्यातलं अंतर बघा. हां, त्यातलं दोन्ही ह्याच्यामधलं अंतर खूप छान आहे. हां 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 म्हणजे फण्याची संख्या सुद्धा काही काही ठिकाणी सतरा ते अठरापर्यंत गेलेली आहे, पण आपण सरासरी जर काढलं तर चौदा ते पंधरा फण्या सरासरी आहेत.
हो,
हां, एकंदरीत काय वाटतं तुम्हाला डिकरे साहेब?
आपण जैविक वापरलं पाहिजे आणि काळाची गरज आहे.
भांगे साहेब या इकडं. हां, बर,
पन्नास टक्के रासायनिक कमी करून जैविक वापरल्यामुळं शेतीचा सेंद्रिय कर्ब सुधारतो.
हां,
आप जसं आपण आपल्या आरोग्याची काळजी घेतो तसं आपण जमिनीच्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे.
बर, म्हणजे हे एकंदरीत वापर आहे. हे आमचे जुने मित्र आहेत, ह्यांनी सुद्धा Netsurf कंपनीमध्ये काही दिवस काम केलेलं आहे. तर साहेब, तुम्ही ह्या प्लॉट बघितल्यानंतर काय वाटतं तुम्हाला?
फारच फरक वाटतो या प्लॉट बघितल्यानंतर.
बर, आता इथं गावामध्ये केळी आहे का तुमच्या?
हो, बऱ्याचपैकी केळी आता भरपूर केळी आहे, पण असा प्लॉट मी पहिल्यांदाच बघतोय.
बर, असा प्लॉट पहिल्यांदाच बघताय.
हा,
म्हणजे हा तुम्हाला गावामधले जेवढे प्लॉट आहेत हा एक मॉडेल प्लॉट वाटतोय, वेगळा प्लॉट वाटतो.
वेगळाच प्लॉट वाटतोय हा.
कारण का ह्याची उंची पण फार आहे, बुंदेची जाडी म्हणाल तर फार मोठी आहे, व्यवस्थित जपलेला आहे.
हा हा
आणि डिकरे साहेबांना केळीमधला कुठलाही अनुभव नाही आहे, तरी सुद्धा त्यांनी ह्या उत्तम पद्धतीने केळी जोपासना केलेली आहे.
हा हा
तर एकंदरीत तुम्ही समाधानी आहात का?
हो, समाधानी आहे. जैविक अवश्य त्यांनी जे जैविक औषध वापरावे.
इतर शेतकरी बांधवांना काय संदेश देऊ शकता? आता हे नेटसर्फचे नवीन आलेले एन पी के बघताय तुम्ही, एन पी के. आता हे भांगे साहेबांच्या हातामध्ये काय काय भांगे साहेब जरा दाखवू शकताय का?
हम्म.
हे पीची बॉटल आहे, हे नवीन आलेली, आणि ही के आहे, आणि आता इथं एन
ठीक के.
येण आणि शेत.
आहे, आणि ही शेतची बॉटल आहे. हे तुम्ही आता सोडणार आहे.
हो,
आता हे सोडल्यानंतर तुम्हाला अजून वेन चांगल्या पद्धतीने दिसेल, अजून फरक, बुंदा अजून वाढेल, आणि सगळ्यात महत्त्वाचं केळीमध्ये अंतर म्हणजे दोन्ही घडामधलं अंतर चांगलं पडेल.
भरपूर फरक पडलेला दिसतो दोन्ही फण्याच्या.
आणि शेतकरी बांधवांना अजून एक विनंती आहे की वेन झाल्यानंतर जर स्टीमरीज आणि बायो पंचावन्नचा स्प्रे घेतला तर घडावर शायनिंग चकाकी येण्यासाठी अतिशय उत्तम पद्धतीनं काम करतं. त्यामुळं आपल्याला किलो मागं दोन ते तीन रुपयाने रेट आपल्याला जास्त मिळेल. त्यामुळे शेतकरी बांधवांनी ह्या खतांचा वापर करून जैविक शेती करावा आणि आपलं पीक हे रिसोड फ्री आणावं. तर सर्वांना welcome करतो आणि आजची मुलाखत दिल्याबद्दल डिकरे साहेबांचा मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद डिकरे साहेब.
धन्यवाद.